आज आपण कोळंबीची भाजी बनवूया. एक कोळंबी आपण आता स्वच्छ धुवून घेऊया. या कोळंबीमध्ये हे मधून जे धागा असतो तो काढायचा असतो. मी हे साफ करूनच आणलेला आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये काही ते धागा नाही, तो काढलेला आहे. आता मी स्वच्छ धुवून घेते चांगले. कोळंबी स्वच्छ धुवून झालेली आहे आपली. आता आपण हळद मीठ लावून घेऊया. कोळंबी धुताना मी थोडं ज्वारीचं पीठ लावलं होतं, ते चांगलं चोळून पीठ लावलं आणि नंतर धुवून काढले चार पाण्याने. हे वाटण केलेलं आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, खोबरं आणि खडा मसाला हे सगळं बारीक केलेलं आहे. तीळ आहे याच्यामध्ये, खसखस आहे. त्याच्यात मसाला लावून घेऊया आपण. कांदा घालूया. कांदा चांगला लाल भाजून घेऊया. कोळंबी टाकूया आपण ह्याच्यामध्ये. हे चांगलं परतून घेऊया आपण. चटणी टाकूया ह्याच्यात, आपल्याला आवडीनुसार टाका चटणी. कोळंबी फ्राय झालेली आहे. मस्त झणझणीत चमचमीत कोळंबी फ्राय तुम्ही करून बघा.
आपली ही कोळंबी फ्राय आता तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.
काय नावाने सेव आहे हो युट्यूबला?